जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तीनशे एकोणचाळीसव्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी देहू ते पंढरपूर व पंढरपूर ते देहू दरम्यान पालखी रथापुढे असणारी चौघडा गाडी ओढण्यासाठी यंदा चिखलीच्या बाळासाहेब मळेकर यांच्या नंद्या व संध्या या खिल्लार जातीच्या बैलजोडीला मान मिळाला. यंदा चौघडा गाडीसाठी ओढण्यासाठी सात ते आठ बैलजोड मालकांचे अर्ज आले होते. त्यात मळेकर यांची बैलजोडी शारीरिक व वैद्यकीय दृष्ट्या भक्कम असल्यानं त्यांना हा मान मिळाला. या बैलजोडीची निवड करताना बैलांची शिंगे, उंची, डोळे, पायाची खुरे, चालण्याची ऐट सर्व काही बाबी तपासल्या गेल्या. नंतरच या बैलजोडीची निवड करण्यात आली आहे. गेली दहा वर्ष प्रयत्न करत असताना यंदा हा मान संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याला सेवा देण्याचा बहुमान मळेकर कुटुंबांना मिळाल्यानंतर या कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. मळपकर कुटुंबांच्या वतीने या बैलजोडीचा कसून सराव घेतला जातोय. त्यांना गर्दीच्या ठिकाणी सुद्धा घेऊन जाण्यात येते. त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याची व खाण्यापिण्याची देखील योग्य निगा हे मळेकर कुटुंब घेत आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथापुढे चौघडा गाडी ओढण्याचा मान आम्हाला मिळणं आमचं भाग्य असल्याचं मळेकर कुटुंबीय म्हणतायत.
यासाठी आम्ही गेले दहा ते बारा वर्ष प्रयत्न करत होतो, वारंवार अर्ज करत राहत होतो. यावेळेस देखील जवळजवळ एक सात ते आठ अर्ज नगारा गाडीसाठी होते. त्यातून आपल्या बैलांची निवड झाली, त्याच्यामुळं आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. बैलांची निवड अशा पद्धतीने झाली की बैलांची उंची, बैलांचे शिंगे, डोळे, त्यांचे खूर, बैलांची चालण्याची हाईट, रोबाब या सगळ्या गोष्टीचा निकष लावून संस्थांनी आमच्या बैलजोडीची निवड केलेली आहे. त्याबद्दल आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. त्यामुळे आमच्या गावाला खूपच असं महत्त्व आहे. आज जे आम्हाला मान मिळालेला आहे हा खूपच वाखाणण्याजोगा आहे. त्याबद्दल आम्हाला तो खूप आनंद झालेलाच आहे. आम्ही बैलांचे जे निगा राखतो, रोज त्यांना सराव वगैरे देतो, कारण बैल ही खूप गर्दीतून जाणार असतात. पब्लिकचं त्यांच्यावर खूप दडपण असतं आणि त्या दडपणातून बैल पुढं निघणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आम्ही त्यांना रोज सराव देतो. आमची मुलं वगैरे सर्वजण रोज त्यांना झोपून, बैलगाडीला झोपून खूप गर्दीत नेतात. अगदी पार निगडी, पिंपरी चिंचवड या एरियातही घेऊन गेलेले आणि खूप गर्दीतून त्यांना सराव दिलेला आहे. त्यांचं खाण्यापिण्याचं व्यवस्थापन म्हणाल तर आम्ही त्यांना रोज चांगला हिरवा चारा देतो, वाळला चारा, सुका चारा. आंबवण म्हटलं तर त्यांना आम्ही गव्हाचा आट्याचे गोळे बनवून देतो, सरकी पेंड, शेंगदाणा पेंड वगैरे अशा पद्धतीचं खाद्यही आम्ही त्यांना रोज देत असतो. बैलांची निगा या पद्धतीने आम्ही राखतो, त्यांचे धुणं धाणं करतो, चांगल्या प्रकारे त्यांची निगा आम्ही आजपर्यंत राखलेली आहे. खरोखरच हा जो मान मिळाला आम्हाला याचा खूपच आम्हाला अभिमान झालेला आहे. अशी सेवा आमच्या हातून घडो महाराजांचे अशी आमची खूप इच्छा होती आणि ती आज आमची खरं एकंदरीत पाहता उदयास आले म्हणणं अवघड ठरणार नाही.